नमस्कार मित्रांनो, मी व्यवहारे नरेंद्र. मी आणि कविता या आपल्या हक्काच्या काव्यमंचावरती तुमचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण एका अशा कवीबद्दल बोलणार आहोत, त्यांची रचना ऐकणार आहोत, ज्यांचा प्रवास अगदी गावखेड्यापासून तर शहरापर्यंत आणि अतिशय सामान्य माणसापासून तर दिल्लीच्या राजकारणापर्यंत अशी थेट प्रवास असलेले कवी. की या शेताने लळा लाविला असा असा की, या शेताने लळा लाविला असा असा की, सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो. या शेताने लळा लाविला असा असा की, सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो. आता तर हा जीवच अवघा असा जखडला, की आता तर हा जीवच अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. तुम्हाला कळालंच असेल की मी कुणाबद्दल बोलतो. होय, मी बोलतोय आदरणीय ना धों महानोर सरांबद्दल, ज्यांनी अनेक अजरामर गीतं या मराठी भाषेला दिली. अनेक जैत रे जैतमधल्यासारखं अल्बम असतील, अजिंठामधल्यासारखी गाणी असतील, त्यांची कविता आहे. ते म्हणतात की जुन्या मंदिराच्या चिराखंड झाल्या, दिवे लागणीला उरी कापरी. की जुन्या मंदिराच्या चिराखंड झाल्या, दिवे लागणीला उरी कापरी, वृंदावनाशी जुनी जीर्ण पाने, सुने झाड निष्पर्ण ओट्यावरी. की जुन्या मंदिराच्या चिराखंड झाल्या, दिवे लागणीला उरी कापरी, वृंदावनाशी जुनी जीर्ण पाने, सुने झाड निष्पर्ण ओट्यावरी. आणि कुठे गायीच्या हंबराला न पाना, अन कुठे गायीच्या हंबराला न पाना, मुकी आंधळी सांज वेशीवरी, थंडावल्या प्रार्थना मंदिराच्या, कुठे झांजना टाळ पारावरी. कुठे गायीच्या हंबराला न पाना, मुकी आंधळी सांज वेशीवरी, आणि थंडावल्या प्रार्थना मंदिराच्या, कुठे झांजना टाळ पारावरी. आणि तळे चांदण्यांचे डहोळून गेले, आणि तळे चांदण्यांचे डहोळून गेले, डहोळून गंगानी गोदावरी. कुठे हे अरण्यातले राजरस्ते, नेतील नेवोत फासावरी. कुठे हे अरण्यातले राजरस्ते, नेतील नेवोत फासावरी. ही अशी सुंदर काव्यरचना आदरणीय ना धों महानोर सरांनी. खरं तर अनेक सामाजिक प्रश्न सरांनी आपल्या कवितेच्या माध्यमातून सोडले. पाण्याचे प्रश्न असतील, शेतीभावाचे प्रश्न असतील, अगदी कर्जमाफीपर्यंतचे प्रश्न असतील, जे थेट दिल्लीच्या राजकारणाला प्रश्न विचारून त्याची उत्तरंसुद्धा घेऊन त्यांनी आपल्या कवितेचं यश संपादन केलं आणि आज आपल्या साहित्यामध्ये एक वेगळी छाप या आपल्या काव्यरचनेच्या माध्यमातून सोडले. ही कविता मित्रांनो तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या आवडत्या कवींची कुठली कविता तुम्हाला माझ्याकडून ऐकायला आवडेल तेही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद.